नमस्कार निखिल साहेब, तुम्ही आज प्रभागामध्ये फिरत आहात. तुम्हाला वाटतं का की प्रभागाचा हवा तेवढा विकास झाला आहे म्हणून?
गेल्या 20 वर्षापासून आम्ही या प्रभागामध्ये काम करत आहोत आणि आतापर्यंत आमच्या प्रभागामध्ये मला वाटत नाही कुठेही कुठली जागा अशी सुटली असेल जिथे काँक्रीटचे रस्ते झाले नाही. सगळे काँक्रीटचे रस्ते झालेले आहेत. गटर सुव्यवस्था आमची प्रॉपर आहे. पाण्याचा प्रॉब्लेम इथे नाही आहे. तर जे मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा आमच्या प्रभागामध्ये तरी तशा काही प्रॉब्लेमॅटिक नाही.
बरं, मूलभूत सुविधांव्यतिरिक्त आता सध्याचं पर्व हे विकासाचं आहे. तर विकासाच्या दृष्टीने तुम्ही तुमच्या प्रभागाचा विकास अधिकाधिक, म्हणजे प्रभागाच्या विकासाबरोबरच वैयक्तिक विकास तुम्ही करण्यासाठी कशा पद्धतीने कार्य करणार आहात?
करेक्ट. आपण करिअर गायडन्स असतील किंवा महिला सक्षमीकरण असेल किंवा काही असेल, जे छोटे छोटे कार्यक्रम असतात ते आपण करत असतो. आणि सांस्कृतिक शहर करण्यासाठी माझ्या वडिलांनी सुनीलजी चौधरी यांनी खूप मोठा धाडस केलेला आहे आणि सांस्कृतिक शहर म्हणून अंबरनाथला नामी आलं पाहिजे असा खूप प्रयत्न आमच्याकडनं होत असतो. म्हणून त्याच कामाला मी पुढे घेऊन जाण्याचं काम करू इच्छितो.
बरं, मतदारांचा आता सध्या कसा रिस्पॉन्स मिळतोय तुम्हाला?
मतदारांचा चांगला रिस्पॉन्स आहे, एकदम फॅमिलियर आहेत सगळे मला आणि मला ते सगळे आपल्या मुलासारखा, भावासारखा, नातूसारखा ट्रीटमेंट देतात. तर मतदारांचा चांगला मला रिस्पॉन्स आतापर्यंत आहे.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतंय?
कारण की एकदम मी तुम्हाला जसं सांगितलं, एकदम घरचे रिलेशन्स आहेत. तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कामाला, छोटं काम असेल मोठं काम असेल, ते मला कधीही फोन करत असतात. आज मी 15 वर्ष मी सुद्धा सक्रिय आहे. म्हणजे वयाच्या 17व्या वर्षापासून मी माझ्या वडिलांबरोबर काम करायला लागलो आणि त्या लोकांनी सगळं बघितलेलं आहे. आणि ते लोक मला कुठल्याही एमर्जन्सी असतील किंवा छोटं काम असेल किंवा मोठं काम असेल तर ते मला फोन करत असतात आणि मी पण त्यांना तसंच चांगला रिस्पॉन्स देत असतो.
पुढचं व्हिजन काय असणार आहे आपलं?
वयोवृद्धांसाठी समजा त्यांच्याबरोबर ते समजा कोण नसेल तर त्या लोकांना 100% आमच्याकडनं सहकार्य होईल, एमर्जन्सी कुठल्याही सर्व्हिसेस असतील तर. बाकी ॲम्ब्युलन्सची सुविधा असेल किंवा डॉक्टर्सकडे कोणाला पोचवायचं असेल, काही असेल, छोट्या छोट्या गोष्टी असतील, मोठ्या गोष्टी असतील, फक्त प्रभागातल्या नाही, वॉर्डामधल्या नाही तर शहरामधल्या किंवा शहराबाहेरच्या, कारण की आमचे श्रीकांतजी शिंदे साहेब डॉक्टर, त्यांचं प्रस्थ मोठं आहे आणि त्याचबरोबर शिंदे साहेब आमचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत, तर छोट्या गोष्टी असेल किंवा मोठ्या गोष्टी असेल, त्यांचं बारीक लक्ष अंबरनाथवर असतं आणि कुठल्याही प्रकारच्या प्रॉब्लेम्सला ते मार्ग काढून देत असतात.
बरं, हे वरचं नेतृत्व तुम्हाला कसं वाटतंय?
वरचं
म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा शिवसेना, हा संपूर्ण तुम्हाला कसं वाटतंय?
मला कसं वाटतं म्हणजे त्या लोकांना, ज्या लोकांनी आतापर्यंत शिंदे साहेबांना मतदान केलं आहे, त्या लोकांना साहेबांनी दाखवलं आहे की काय काय कामं आम्ही करू शकतो. ते कामच त्यांचं बोलतं. तर ते मला मला काय वाटतं त्याच्यावर आपण भर देऊन काय चालणार नाही.
सांगा.
लोकांनी त्यांच्यावर प्रेम सदैव दाखवलेलं आहे, तोच प्रेम आमच्यावर पण लोक दाखवतील, आम्हाला माहिती आहे.
ओके. फक्त डिसेंबर रोजी मतदान आहे, तर तुम्ही मतदारांना काय आव्हान करू इच्छिता?
2 डिसेंबरला मतदान आहे आणि माझं नाव निखिल सुनील चौधरी आहे. मी प्रभाग 19 ब आणि मध्ये उमेदवार आहे जेंट्समध्ये. लेडीजमध्ये विनाताई उगले प्रभाग क्रमांक 19 अ मध्ये आहेत आणि मनीषाताई वाळेकर हे नगराध्यक्षासाठी उमेदवार आहेत शिवसेनेकडनं. तर मला हेच आवाहन करायचं की आम्ही 5 वर्ष तुमची कामं करणार आहोत, तर तुम्ही आमच्यासाठी एक दिवस नक्की काढा आणि मतदानासाठी या.